omnamahshivaya. Shri Shivlilamrut kathasar अध्याय दुसरा, mahashivratri चा महिमा. shivlilamrut ग्रंथातील या दुसऱ्या अध्यायामध्ये महामुनी सूत यांनी mahashivratri चे महत्त्व सांगितले आहे. सूतमुनी म्हणाले, सज्जन हो, mahashivratri चे महात्म्य अगाध आहे. या दिवशी आपल्या हातून अजाणतेपणी जरी शिवस्मरण, उपोषण, जागरण किंवा बिल्वार्चन घडले तरी आपल्याला महत्पुण्य प्राप्त होते. मी तुम्हाला त्याविषयीची एक कथा सांगतो, ती ऐका. विंध्य पर्वतावरील एका व्याधाच्या हातून अनेक हत्येचे पाप घडले होते. एकदा mahashivratri च्या दिवशी शिकारीसाठी जात असताना त्याला एक शंकराचे मंदिर दिसले. मंदिर चांगले सजवलेले होते. तेथील भाविकांची गर्दी पाहून तो थांबला. तिथे थोडा वेळ थांबून त्याने शिवपूजेचा सोहळा पाहिला. लोकांच्या मूर्खपणाला हसत हसत शिव शिव हर हर असे थट्टेने म्हणत त्याने जंगलात प्रवेश केला. त्या दिवशी त्याला शिकार तर मिळाली नाहीच, परंतु उपवास घडला. सायंकाळी तो एका सरोवराच्या काठावरील बिल्ववृक्षावर चढून शिकारीची वाट पाहत होता. झाडावर बसलेला असताना वेळ जाण्यासाठी तो शिवनाम घेत एक एक बेलाचे पान खुडून खाली टाकू लागला. ती पाने त्या झाडाखाली असलेल्या शिवलिंगावर पडत होती, याची त्याला अजिबातच कल्पना नव्हती. ते शिवलिंग स्वतः ब्रह्मदेवाने त्या झाडाखाली स्थापलेले होते. अशा प्रकारे त्याच्याकडून नकळत उपोषण, जागरण, नामस्मरण आणि शिवार्चन घडून तो पापमुक्त झाला. त्या रात्री प्रथम प्रहरास एक हरिणी तिथे पाणी पिण्यासाठी आली. तिला पाहून त्या व्याधाने बाण रोखला. ते पाहून हरिणी म्हणाली, कृपा करून मला मारू नकोस, मी गर्भवती आहे. बाळांना जन्म देऊन उद्या सकाळी परत येण्याचे मी तुला वचन देते. तिचे मनुष्यवाणीतील बोलणे ऐकून व्याधाला नवल वाटले. त्याने हरिणीला तिची पूर्वकथा विचारली. त्यावर तिने सांगितले, मी रंभा नामक अप्सरा असून हिरण्य नावाच्या दैत्याशी रममाण झाले होते. शंकराचे भजन पूजन विसरले होते. म्हणून शिवशापाने मी, माझ्या दोन सख्या व तो दैत्य या सर्वांना मृगजन्म मिळाला आहे. 12 वर्षांनी मी पुन्हा स्वर्गात जाईल. तिच्या बोलण्यावर विश्वास ठेवून त्या व्याधाने तिला जाऊ दिले आणि पुन्हा शिवनाम घेत बेलाची पाने तोडू लागला. एक एक प्रहराच्या अंतराने पुन्हा हरिणी, एक हरिण व आणखी एक हरिणी तिथे आली आणि आपापली कर्तव्ये करून परत येण्याचे वचन देऊन निघून गेली. अशा प्रकारे व्याधाला जागरण तसेच 4 प्रहरींचे शिवार्चन घडले. दुसऱ्या दिवशी सकाळी तो मृगपरिवार व्याधापाशी आला व ते सर्वजण त्या व्याधाला आधी मला मार अशी विनंती करू लागले.
ते दृश्य पाहून व्याधाचे हृदय कळवळले. त्याने त्या सर्वांना नमस्कार केला. तेव्हा त्या व्याधाला दिव्यरूप प्राप्त झाले. हरिणांनाही त्यांचे मूळ स्वरूप मिळाले. तेवढ्यात तेथे एक दिव्य विमान आले. त्यात शिवगण होते. त्यांनी व्याधासहित त्या सर्वांना विमानातून शिवलोकी नेले आणि त्या सर्वांचा उद्धार केला. ओम नमः शिवाय.